आतापर्यंत आपण लव्ह जिहादचे अनेक प्रकार पाहिले असतील, पण मुंबईतल्या बोरिवलीमध्ये एकवीस वर्षीय तरुणीनं एका मुस्लिम तरुणासोबत लग्न न करता केवळ लिव्ह इन रिलेशनशिप ॲग्रीमेंट केल्याचा प्रकार समोर आलाय. नेमकं हे प्रकरण काय, आपण बघूयात या रिपोर्टमधून.
मुंबईत लव्ह जिहादचा एक नवा प्रकार समोर आलाय. बोरिवलीतील एकवीस वर्षीय तरुणीनं लग्न न करता शाहिद शेख या मुस्लिम तरुणासोबत लिव्ह इन रिलेशनशिप ॲग्रीमेंट करून राहण्याचा निर्णय घेतल्यानं मुंबईत नवीन वादाला तोंड फुटलंय. ही तरुणी मालाडमध्ये शिक्षण घेत असताना शाहिद शेख नावाच्या तरुणाच्या संपर्कात आली. मात्र लग्न न करता केवळ रिलेशनशिप ॲग्रीमेंट करून एकत्र राहण्याचा निर्णय घेतल्यानं कुटुंबियांना मोठा धक्का बसलाय. विशेष म्हणजे तिनं प्रियकराशी विवाह केला नाही, तर फक्त रिलेशनशिप ॲग्रीमेंट करून त्याची प्रत तिच्या आईच्या मोबाईलवर पाठवण्यात आली. तरुणी मालाडमध्ये शिक्षण घेत असताना शाहिद शेख याच्याजवळ ओळख झाली. दोघांची ओळख हळूहळू प्रेमात बदलली. दोघांनीही लग्न न करता रिलेशनशिप ॲग्रीमेंट केलं. ॲग्रीमेंट प्रत तरुणीनं तिच्या आईला पाठवली. तरुणीच्या कुटुंबियांनी ह्या प्रकरणी विश्व हिंदू परिषदेची मदत घेतली. हस्तक्षेपानंतर तरुणीला घरी परत आणण्यामध्ये यश आलं. काही दिवसांनंतर तरुणी पुन्हा पळून गेली.
रिलेशनशिप मुझे काम पे से पता चला कि ये एग्रीमेंट है, मतलब वो उसकी लड़की की जिम्मेदारी है ही नहीं और लड़की भी उसकी जिम्मेदारी नहीं. कल को कुछ होगा या कुछ कुछ भी गलत होगा तो वो जिम्मेदारी नहीं करती. ये छः तारीख को गई थी, सुबह का गई थी, मुझे रात को उसने फ़ोटो ये वगैरह भेजा करके. फिर दो दिन के बाद फिर हमने सोचा कि चलो काम पे दिखाते, ये इंग्लिश में लिखा है, थोड़ा काम पे दिखाते तो पता चलेगा क्या. तो भाभी ने मेरे को बोला कि रिलेशनशिप मतलब ना वो उसकी जिम्मेदारी ना ये इसकी जिम्मेदारी, तो ये गलत होता है करके. तो उसने मेरे को समझाया, तब मैंने एक्शन लिया.
कुटुंबियांनी ह्या प्रकरणी विश्व हिंदू परिषद यांची मदत घेतली होती. त्यांच्या हस्तक्षेपानंतर तरुणीला परत आणण्यामध्ये यश आलं होतं. परंतु आश्चर्याची बाब म्हणजे काही दिवसानंतर ती तरुणी पुन्हा पळून गेल्याची घटना समोर आली आहे. विश्व हिंदू परिषदेनं याला लव्ह जिहादचं नवीन स्वरूप असल्याची टीका केली. ॲग्रीमेंट रिलेशनशिपद्वारे होणाऱ्या अशा प्रकरणांवर पोलीस आणि सामाजिक संघटनांनी लक्ष ठेवावं अशी सध्या मागणी केली जाते.
त्या ॲग्रीमेंटमध्ये असं प्रोव्हिजन आहे की ती त्या पुरुषाबरोबर कुठलाही अधिकार प्रॉपर्टीमध्ये मुवेबल इमुवेबल असणार नाही. मग फक्त तिचं शोषण करायचं, तिचं धर्मांतरण करायचं, यासाठीच त्या मुलीचा उपयोग आहे का? हे ॲग्रीमेंट टोटली इलिगल आहे. आपल्या देशाच्या न्यायव्यवस्थेत अशा प्रकारच्या कुठल्याही ॲग्रीमेंटची व्यवस्था नाही.
लव्ह जिहादचं हे वेगळंच प्रकरण समोर आलं आहे आणि म्हणून मी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना विनंती करतो की याच्यावर कठोर कारवाई करावी.
पण हे लिव्ह इन रिलेशनचे एक नवीन प्रकाराचे लव्ह जिहादचे एक मोठं गंभीर फ्रॉड आहे. मुलींचे आयुष्य स- स- त्या संपणार. ते आमची हे पोलिसांना पण नम्र निवेदन आहे, त्वरित या मुलींना सोडवून परिवारात परिवाराच्या ताब्यात द्या.
मुंबईतील ह्या प्रकरणामुळे ॲग्रीमेंट रिलेशनशिप या नव्या ट्रेंडवर आता सामाजिक आणि कायदेशीर पातळीवरती प्रश्नचिन्ह उभे राहिले आहेत. आता ह्या प्रकारामुळे लव्ह जिहादचा नवा वाद पेटलाय. Bureau report, Pudhari news.